नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आजच्या दिवसातील महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूया आजच्या मुख्य बातम्यांपासून. कोणतीही चौकशी करायची असेल ती करा, तुम्ही मुख्यमंत्री आहात, सत्ता तुमच्याकडे आहे, असं म्हणत ठाकरेंच्या सेनेचे खासदार संजय राऊतांचा मुख्यमंत्री फडणवीसांवर निशाणा. चोराला चोरांचे दरवाजे माहीत असतात, मुख्यमंत्री हे चोरांचे सरदार, राऊतांची फडणवीसांवर टीका. Shivsena ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवेंचा लाडकी बहीण योजनेवरून राज्य सरकारवर निशाणा. एखादी बहीण पंधरा लाख दिले तर आपली होत नाही आणि एखादी बहीण पंधरा रुपये न देता देखील आपली होते, तीच खरी बहीण आहे. धंगेकरांना चावी देणारे कोणीतरी आहे. विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्याने धंगेकर वैफल्यग्रस्त झालेत. माजी आमदार रवींद्र धंगेकरांनी केलेल्या टीकेवर केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळांची प्रतिक्रिया. राज्यभरात दीपावलीचा उत्सव सुरू. आज भाऊबीज सण मोठ्या उत्साहात साजरा. या पारंपरिक सणात राजकीय नेतेही मागे नसून संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरात यांची बहीण दुर्गा तांबे त्यांच्या घरी जात कुटुंबियांच्या उपस्थितीत भाऊबीज साजरी केली आहे. एसटी प्रवर्गात समावेश करण्याच्या मागणीसाठी बंजारा समाजाचे विजय चव्हाण यांचे सातव्या दिवशी उपोषण कायम. सरकारने दखल घेतली नाही तर येत्या पंचवीस तारखेला जेल भरो आंदोलन करणार. उपोषणकर्त्यास बंजारा समाजाचा वाढता पाठिंबा. नरकासूर दहनाची बडनेरात अठ्ठ्याऐंशी वर्षांची परंपरा. अमरावती जिल्ह्यातील बडनेरा शहरातील जुनी वस्ती सावता मैदानावर पारंपरिक नरकासूर दहन कार्यक्रम आमदार रवी राणांच्या हस्ते पार पडलाय. दिवाळी पाडव्याच्या शुभमुहूर्तावर येवल्यात पारंपरिक उत्साहाने गवळी समाजाच्या वतीने रेड्यांची मिरवणूक. शतकानुशतके चालत आलेली ही परंपरा यावर्षी देखील ढोल ताशांच्या निनादात फटाक्यांच्या आतषबाजीत मोठ्या उत्साहात संपन्न. अमरावतीमध्ये काँग्रेसच्या माजी मंत्री यशोमती ठाकूर आणि खासदार बळवंत वानखेडे यांची एकत्रित भाऊबीज. यशोमती ठाकूर यांनी ओवाळणीने सांगितले, बळवंत दादा माझ्या सख्या भाऊ नसले तरी पक्का भाऊ आहे. नवनीत राणांचा नामोल्लेख टाळत काही लोक ऍक्टिंग आणि तमाशा करतात अशी टीका. सीबीडी बेलापूर परिसरात कार शिकत असलेल्या एका तरुण चालकाने थेट सोसायटीच्या भिंतीत मर्सिडीज कार घुसवली. कारवरील नियंत्रण सुटल्याने झाला अपघात. अपघातात कोणालाही दुखापत नाही, मात्र गाडीचं नुकसान झालंय. छत्रपती संभाजीनगर शहरातील एका महाविद्यालय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्त्यांच्या सदस्य नोंदणीला विरोध. आंबेडकर चळवळीतील काही कार्यकर्त्यांनी विरोध केल्याने पोलिसांनी आंबेडकरवादी कार्यकर्त्यांविरुद्ध गुन्हा नोंदवलाय. या निषेधार्थ आज क्रांती चौकात आंबेडकरवादी पक्ष संघटनांनी निदर्शनं केली. आज देशभरात भाऊबीजचा उत्साह. बीडच्या परळी Shivsena ubatha गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांची भाऊबीज साजरी. अंधारे यांनी आज परळी येथील निवासस्थानी आपल्या भावंडांसोबत साजरी केली भाऊबीज. माजी आमदार दिलीप माने यांच्या भाजप प्रवेशावर आणि भाजप कार्यकर्त्यांच्या पक्ष कार्यालयासमोर आंदोलनावर काँग्रेस प्रवक्ते काका कुलकर्णी यांची सडकून टीका. जे पेरलं तेच उगवलं, भाजप कार्यकर्त्यांवर आता त्याचं फळ आलं, असा काका कुलकर्णी यांचा टोला. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या तोंडावर कार्यकर्त्यांवर होणाऱ्या संभाव्य खोट्या गुन्ह्यांना उत्तर देण्यासाठी जनशक्ती शेतकरी संघटनेच्या अतुल खुपसेंची अनोखी शक्कल. खुपसे पाटील यांनी आपल्या वाहनामध्ये आतल्या बाजूने जीपीएस सह सीसीटीव्ही कॅमेरे बसवले.
नांदेडमध्ये लोकस्वराज्य आंदोलनाच्या वतीने अनोखा आंदोलन, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंघोळ करून केली भाऊबीज साजरी. अनुसूचित जातीच्या आरक्षणाचा उपवर्गीकरण करण्याची मागणी, लोकराज्य आंदोलकांची सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी. बारामती ग्रामीण पोलिसांची धडाकेबाज कामगिरी, दहशत माजवण्यासाठी कोयता आणि तलवार बाळगणारा तरुण जेरबंद. समर्थ सिद्धू मल्हारे असं अटक केलेल्या तरुणाचं नाव. बारामती पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाची कारवाई. कल्याणजवळच्या मोहने परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास मोठा राडा. दिवाळीनिमित्त लावलेल्या फटाक्यांच्या स्टॉलवरून सुरू झालेला किरकोळ वाद चांगलाच पेटला. दोन गट आमनेसामने येऊन परिसरात तुंबळ हाणामारी, जोरदार दगडफेक आणि तोडफोड. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून पुढील तपास पोलिसांकडून सुरू. बलिप्रतिपदा सणाच्या पार्श्वभूमीवर धुळे शहरातील स्वामीनारायण मंदिरात अन्नकूट महोत्सवाचं आयोजन. या महोत्सवात तब्बल एक हजाराहून अधिक पदार्थ ठेवण्यात आले होते. येथील पदार्थ केळीच्या झाडातील पाणी आणि नारळाच्या पाण्यापासून बनवण्यात आले होते. बीड जिल्ह्यातील आंबेजोगाईत आज शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी किसान सभेचे वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात निदर्शनं. मागण्या मान्य न झाल्यास राज्यभरात निदर्शनं करण्याचा इशारा. मुलुंड ऐरोली ब्रिजवर बेस्ट बस आणि टेम्पोमध्ये धडक. या अपघातात बसमधील सात जण गंभीर जखमी. जखमींना मुलुंडमधील सावरकर रुग्णालयात करण्यात आले दाखल. घटनास्थळी मुलुंड नवघर पोलीस दाखल झाले असून पुढील तपास सुरू. आगामी अमळनेर नगरपालिका निवडणूक Shivsena शिंदे गट स्वतंत्र लढणार असल्याचं माजी आमदार शिरीष चौधरीकडून स्पष्ट. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार अनिल पाटील यांच्यावर टीका करताना चौधरींकडून घोषणा. एडलेड भारत ऑस्ट्रेलिया दुसऱ्या एकदिवसीय सामन्यात भारताने नऊ गड्यांच्या बदल्यात दोनशे चौसष्ट धावा. रोहित अय्यरची चमकदार कामगिरी, तर प्रत्युत्तरात ऑस्ट्रेलियाने आठ गडी गमावत सामना जिंकला. मालिकेत ऑस्ट्रेलिया दोन शून्य ची आघाडी. भाऊबीजेच्या सणानिमित्त मतदारसंघातील आदिवासी भगिनींनी मंत्री भरत गोगावले यांची केली ओवाळणी. विविध भेटवस्तू देत आणि दिवाळीच्या शुभेच्छा देत दिवाळी साजरी. गोगावले यांनी त्यांची सख्खी बहीण राहत असलेल्या किये गावात जाऊन भाऊबीज साजरी केली आहे. फुलगाव येथे फ्रीडमबर्ग गोडाऊन समोर भीषण अपघातात एका तरुणाचा मृत्यू. कंटेनर आणि ट्रॅक्टरमध्ये झालेल्या अपघातात ट्रॅक्टर अंगावरून गेल्याने जखमी युवकाचा उपचारादरम्यान मृत्यू. अपघातानंतर कंटेनर आणि ट्रॅक्टर चालक दोघेही फरार झाले असून लोणीकंद पोलीस ठाण्यात त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. महाविकास आघाडीत दोन्हीही ठाकरे बंधू नको अशी भाई जगताप यांच्यासह अनेक नेत्यांची भावना असल्याचं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचं खळबळजनक विधान. या विधानामुळे महाविकास आघाडीत आलबेल नसल्याची चर्चा. श्रीरामपूर शहरातील गोंधवणी रोडवर भीषण अपघात. बत्तीस वर्षीय युवकाचा मृत्यू. चार चाकी वाहनाची दुचाकीला धडक. अपघातात संतोष तात्या लोखंडे वय वर्ष बत्तीस यांचा प्रवरा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झालाय. श्रीरामपूर शहर पोलिसात अपघाताचा गुन्हा दाखल. परिसरात तणावपूर्ण वातावरण.